नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण अनेकदा म्हणतो की स्वामींची इच्छा असेल तर सगळे होईल, त्यांची कृपा झाली तर आयुष्य बदलते, स्वामींना कधी वाटेल तेव्हाच घडते. मग प्रश्न असा पडतो की स्वामींची इच्छा नेमकी आपल्यासाठी कधी काम करू लागते, आपल्या आयुष्यामध्ये बदल कधी सुरू होतो? अनेकांना वाटते की फक्त नाव घेतले की सगळे आपोआप होते, पण स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये तेव्हाच काम करायला लागते जेव्हा आपले मन, आपला विश्वास आणि आपला दृष्टिकोन तयार होतो. स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये काम करू लागली आहे हे आपल्याला काही अनुभव, संधी किंवा काही परिस्थितीमधून हळूहळू दिसू लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये कधी काम करू लागते. स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये काम करत आहे याचा अर्थ म्हणजे आपल्या आयुष्यातील गोष्टी स्वामींच्या योजनेनुसार आपल्या भल्यासाठी घडायला लागतात आणि हे तेव्हाच घडते जेव्हा आपण आपला मीपणा सोडू लागतो. जोपर्यंत आपण मी ठरवतो, मीच सगळे करणार, माझ्याच मनाप्रमाणे व्हायला पाहिजे या भावामध्ये अडकलेले असतो तोपर्यंत स्वामींची योजना काम करू शकत नाही, कारण आपला अहंकार त्यांच्या मार्गाची भिंत बनतो. पण ज्या क्षणी आपण नम्रतेने असे म्हणतो की स्वामी, मी माझ्या परीने प्रयत्न करीन, पण शेवटचा निर्णय तुमचा, तेव्हा हा मीपणा बाजूला होतो आणि स्वामींच्या इच्छेला जागा मिळते. अहंकार हा अडथळा असतो आणि शरणागती मार्ग उघडते. स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये तेव्हाच काम करते जेव्हा आपण स्वतःला त्यांच्या हवाली करतो. स्वामी जबरदस्ती करत नाहीत, त्यांना आपल्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी आपला स्वीकार हवा असतो आणि जेव्हा आपण आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामींनीच ठरवावे अशी स्वीकाराची भावना ठेवतो त्यावेळेला त्यांची इच्छा आपल्या जीवनामध्ये काम करायला सुरुवात करते. स्वामीचरणी शरणागती म्हणजे आपण आपले हट्ट, आपली जबरदस्ती, आपली योजना बाजूला ठेवतो आणि स्वामींच्या निर्णयावर भरोसा ठेवतो, तेव्हा स्वामींचे मार्गदर्शन चालू लागते. स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये तेव्हाच खऱ्या अर्थाने काम करायला लागते जेव्हा आपण त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो. आपला स्वामींवर विश्वास नसला, मनामध्ये शंका असेल, आपण गणितच करत राहिलो तर स्वामींचे काम अडते. पण आपण जेव्हा सततची चिंता सोडून जे होईल ते स्वामींच्या कृपेने चांगलेच होईल असा विश्वास ठेवतो तेव्हा आपण स्वामींच्या योजनेला स्वतःहून तयार होतो. जोपर्यंत आपले मन प्रश्न, शंकाकुशंका, हट्ट, अहंकार, राग, तक्रारी यांनी भरलेले असेल तोपर्यंत आपण स्वामींच्या कृपेपासून दूर राहतो. आपण प्रार्थना करतो पण मन स्थिर नसते. आपण नामजप करतो पण विश्वास नसतो. अशा वेळेला स्वामींची इच्छा आपल्या जवळ असूनही ती काम करत नाही, कारण स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये काम करण्यासाठी आपणच तयार नसतो. स्वामींची इच्छा तेव्हाच काम करते जेव्हा आपण प्रयत्न थांबवत नाही. स्वामींवर सर्व काही सोडणे म्हणजे काहीच न करणे असे नसते. आपण आपली जबाबदारी पूर्ण करावी, प्रयत्न करावे, मेहनत घ्यावी, पण निकालावर हट्ट धरू नये.
आपण जेवढे करू शकतो ते प्रामाणिकपणे करावे आणि परिणाम स्वामींवर सोडावा. यामध्ये शांतता आणि विश्वास असतो. स्वामींच्या योजनेचा स्वीकार असतो. आपण प्रयत्न करत राहतो, पण निकालाचे नियंत्रण स्वामींवर सोडतो. इथूनच स्वामींची इच्छा आणि आपले प्रयत्न एकत्र काम करू लागतात. स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये योग्य वेळेला काम करते. आपल्याला घाई असते, आपण लगेच परिणाम अपेक्षित करतो, पण स्वामींच्या दृष्टीने प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ ठरलेली असते. जसे बियाणे पेरले की लगेच फळ येत नाही, तसेच प्रार्थनेनंतर लगेच चमत्कार घडत नाही. या दरम्यान स्वामी आपल्याला घडवत असतात, संयम शिकवतात, ताकद देतात, समज वाढवतात आणि आपल्याला त्यांच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी पात्र बनवतात. आणि जेव्हा आपण आतून मजबूत, सज्ज आणि तयार होतो, तेव्हा स्वामींची इच्छा वेगाने काम करू लागते. स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये तेव्हाच काम करू लागते जेव्हा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, समर्पण करतो, नामजपामध्ये स्थिर राहतो, प्रयत्न करतो आणि योग्य वेळेची वाट पाहतो. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करत राहावे, परिणाम जबरदस्तीने ठरवू नये. स्वामींची इच्छा आपल्या जीवनामध्ये काम करू लागल्यावर आपल्याला योग्य लोक भेटतात, योग्य दिशा मिळते आणि आपण चुकीपासून वाचतो. स्वामींच्या कृपेने सर्व काही होत आहे हा विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपले मन स्थिर राहते आणि आपण स्वामींच्या इच्छेला विरोध न करता तिच्यासोबत चालायला लागतो. कधी गोष्टी मिळतात, कधी थांबतात, कधी उशिरा मिळतात, पण नंतर कळते की तेच आपल्या भल्यासाठी होते. जेव्हा आपण स्वामींवर विश्वास ठेवतो की जे काही होईल ते स्वामींच्या इच्छेनेच होईल आणि जे होईल ते माझ्यासाठी उत्तमच असेल, तेव्हा आयुष्य खरेच बदलू लागते. म्हणूनच घाई नको, शंका नको, तक्रार करू नका. श्रद्धा ठेवा, नामजप सुरू ठेवा आणि प्रामाणिक राहा. जेव्हा आपण मीपणा सोडतो, स्वामींवर सर्व काही सोपवतो, त्यांच्यावर विश्वास ठेवतो, मनातून खरे राहतो, स्वामींच्या संकेतांकडे लक्ष देतो, चुकीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो आणि धैर्य ठेवतो, तेव्हा स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांची इच्छा आपल्या जीवनामध्ये काम करू लागते. स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्या मार्गावर चालत राहायला ताकद देतात आणि आयुष्य अशा पद्धतीने घडवतात की नंतर आपणच म्हणतो की हे सगळे स्वामींच्या इच्छेनेच झाले. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.